Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. जुलूस मिरवणुकीमध्ये झेंडा फडकवताना दोन तरुणांना विजेचा जोरदार शॉक लागला. काही क्षणातच जमिनीवर कोसळले. यात एकाचा जागीच मृत्यू झालाय तर दुसरा गंभीर जखमी झालाय. अंगाचा थरकाप उडवणारी ही घटना पुणे शहरातील वडगाव शेरी परिसरात घडली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी धाव घेत जखमी तरुणांना रुग्णालयात दाखल केलं. पंचनामा करून मृत तरुणाचा मृतदेह ताब्यात घेण्यात आला. या थरारक घटनेचा व्हिडिओ समोर आलाय. मृत आणि जखमी तरुणाचं नाव अद्याप समोर आलं नाही. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील वडगाव शेरी परिसरातील आनंद पार्क येथे आज रविवारी सकाळच्या सुमारास जुलूस मिरवणूक काढण्यात आली होती. यामध्ये अनेक जण सहभागी झाले होते. यातील दोन तरुण डीजेवर चढून झेंडा फडकवत होते. अचानक झेंड्याच्या विजेच्या तारांना स्पर्श झाला. डीजेवर चढलेल्या दोन्ही तरुणांना विजेचा जोरदार शॉक लागला. यातील एका तरुणाचा घटनास्थळीच मृत्यू झाला तर दुसरा तरुण गंभीर जखमी झाला. घडलेल्या घटनेमुळे परिसरातून मोठी हळहळ व्यक्त होतीये. या प्रकरणी पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होते. वडगाव शेरी घटनेमध्ये मीम बॉईज यंग फ्रेंड सर्कलचे अध्यक्ष हुसेन कादर शेख, वयवर्ष 35, राहणार वडगाव शेरी, ट्रॅक्टर चालक विकास अच्युत कांबळे, वयवर्ष 32, राहणार वाघोली, साऊंड सिस्टीमचे चालक अक्षय बापू लावण, वयवर्ष 28, राहणार चंदननगर, LED screen लावणारे संतोष धावजी दाते, वयवर्ष 36, राहणार राजगुरुनगर खेड यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.